नाना चौक,
का?
दहा बाय दहाची खोली.
हां.
सगळ्यात मी तुम्हाला सांगते ना, जीवन घडलं जे मी पवित्र रिश्ता दाखवलं
हां. ती
ते तिकडे घडलेलं आहे. मोठा नळ, सगळे एकत्र येणं, संडास तिकडे, लाईन लागणं, सगळं अनुभवलेलं आहे.
हां.
ते मला कामाला आलं ना पवित्र रिश्तात.
पण पुढे तुमचं आयुष्य असं सांताक्रूज, वाकोला, आता गोरेगाव असं पण चाललंय. पण चाललंय.
चाललं म्हणजे काय, चाललंय म्हणजे काय, आता ते करावं लागतं, बरोबर, ते करावं लागतं, कारण आपण आपल्या घरी लोक येतात, आपण घाणीत राहतो.
हां, बरोबर आहे. येतात, करेक्ट आहे. हां.
मी आता वाकोल्यात राहायची, इतकं थर्ड क्लास ना ते, मी कधी कोणाला घरी बोलवलंच नाही.
अरे बाप!
मला कोणी न्यायला आलं ना तर त्या सांगायची मेन रोड पे खडे रहो, आने के बाद फोन करना, मैं आती हूँ. कारण मी तयार बसलेलीच, निघाली का कुलूप घातलं का चालली. फोन तुम्हाला सांगते, मला जेव्हा बक्षीस मिळालं ना नशीबवानचं, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचं विशेष चरित्र अभिनेत्री म्हणून, त्यावेळेला माझा भाऊ होता एम टी एन एल मध्ये, तर तो मला म्हणाला की असं असलं ना की तुम्हाला पटकन मिळतो फोन, म्हणून त्यांनी करून दिलं होतं.
हां, एन एस वैद्यांचं सिनेमा. हां. हां. हां.
तेव्हा फोन आला.
कोण?
पहिला पगार, अठरा वर्ष पूर्ण झाली आणि मला कॉल आला.
हां. हां.
सप्टेंबर मध्ये अठरा वर्ष पूर्ण झाली, नोव्हेंबर मध्ये मला कॉल आला. मग मी परीक्षा दिली. त्यावेळेला एम्प्लॉयमेंट एक्सचेंज होतं, हा, तिथे मी नाव नोंदवलं होतं आणि तिथून कॉल आला.
हो, तिकडे अ,
मग ती परीक्षा झाली की इतक्या मिनिटात हे शंभर प्रश्न टिक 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 करायचे, चूक बरोबर चूक बरोबर.
हां.
ते मी आणि माझी मैत्रीण गेली होती शाळेतली, तर खरं तिला नोकरीची गरज होती आणि मी तिच्या बरोबर गेले होते. तर म्हटलं ती भरते तर आपण पण भरूया, म्हणून मी भरला. आणि परीक्षेचा कॉल आला तिला पण मला पण, आणि मी पास झाली आणि मला नोकरी मिळाली.
मग पहिला पगार लक्षात राहतो.
दोन तीन पासष्ट ला मला पहिली नोकरी लागली, दोन तीन पासष्ट.
अच्छा, दोन मार्च.
येस, काशीनाथ घाणेकरांचा दिवस असतो ना तेव्हाच असायचा.
हां.
बघा, मी जेव्हा काम करते ना तेव्हा माझ्या बरोबर काम करतो कलाकार, तो माझा सहकलाकार असतो.
हां.
तो जो रोल करणार तो मला माझ्याशी संबंधित असतो, त्यामुळे मला ते सांभाळून घेऊन करावं लागतं.
हां. हां.
तू कसं काम करतो ते पण कधी कधी काय होतं माहितीये, अगदी थोडं फालतू सारखं केलं का मग मात्र मी सांगते तू असं नको, थोडं असं करून बघ, हे मी बोलते. कारण आपल्या बरोबर असतं, मग त्यांच्यामुळे आपला सीन वाईट होतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.